नमस्कार, आज आपण पाहणार आहोत रानभाजी. तर ही रानभाजी आहे शेतातून आणलेली काटमाटची भाजी. तर याचं नावही मला माहिती नव्हतं, पण ज्या वेळेला मी ही भाजी बाजारातून आणली त्यावेळेला ही नाव मी माहिती करून घेतलं की याला काटमाट म्हणतात. खूप चविष्ट अशी ही भाजी होते. ही भाजी काहीजण लसूण मीठ लावून ही करतात, काहीजण हिरवी मिरची शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालून करतात. अतिशय चविष्ट अशी ही भाजी आहे. रोगप्रतिकार शक्ती वाढवते किंवा मग रक्त वाढवण्याला सुद्धा मदत करते. तर ही अशी भाजी जेव्हा मिळेल त्यावेळेला आपण करून खावी, आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर ही भाजी मी तोडून घेतलेली आहे, याची पाने पाने मी तोडून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जास्त याच्या दांड्या घ्यायच्या नाहीत, त्या लवकर शिजत नाहीत. आता इथे एक वाटण करायचं आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि दोन तीन हिरव्या मिरच्या मी अशा बारीक करून घेतल्यात. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचून घेऊ शकता. आता कढई गरम करायला ठेवले, यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तर या भाजीला तेलसुद्धा जास्त लागत नाही किंवा मग मसालेसुद्धा जास्त लागत नाहीत. अगदी लसूण मीठ आणि थोडंसं तिखट टाकलं तरी ही भाजी अतिशय चविष्ट होते. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण वाटलेलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि छान याला परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीच्या एखाद्या वेळेस बिया असतील तर त्या बिया या तेलामध्ये व्यवस्थित तळल्या जाव्यात, त्यासाठी इथं तेलामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. छान परतून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर लाल तिखट इथं नाही घातलं तरीही चालतं. आता यामध्ये आपल्याला ही भाजी घालायची आहे, व्यवस्थित असं याला परतून घ्यायचं आहे. अशा पालेभाज्या शिजवत असताना आपण जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही, त्यांच्या अंगचंच पाणी तयार होतं आणि त्या पाण्यामध्ये खूप छान अशा भाज्या शिजल्या जातात. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर पालेभाज्याला मीठसुद्धा जास्त लागत नाही, तर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार पा इथं मीठ घालू शकता. छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी दोन ते तीन चमचे घातलेलं आहे. हेही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी अतिशय टेस्टी लागते खायला आणि जास्त साहित्यही लागत नाही. ज्यावेळेस ह्या भाज्या मिळतील त्यावेळेस आपण ह्या भाज्या खाव्यात. हिरव्या पालेभाज्यापासून भरपूर असं हिमोग्लोबिन ही आपल्या रक्तामध्ये वाढतं आणि रक्तही व्यवस्थित सुरळीत चालतं. याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला फक्त दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. तर इथं मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. अंगच्या पाण्यामध्ये अशी भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. वरतून आपण पाणी थोडंसुद्धा घातलेलं नाही. अगदी छान असा वास सुटलेला आहे.
तर अशा भाज्या पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात असतात आणि आपल्याला खायला पाहायला सुद्धा मिळतात. तर आताही बाजारामध्ये अशा पद्धतीच्या भाज्या आहेत, तर तुम्ही नक्की आणून करून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.